हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. Welcome back to Payal Pratik vlogs. तुमचं स्वागत आहे व्लॉगमध्ये. तर गाईज चला डेली व्लॉगमध्ये आता मी सुरुवात करते. आणि आज आहे शेवटचा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आज. मी उद्यापन तर केलं होतं आणि तुमचा एक कॉमन प्रश्न होता की तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन का केलं, तर त्याचं उत्तर मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये देणार आहे. आणि अजून तुमच्या उद्यापनाच्या दिवशी तुम्ही जे काही मला क्वेश्चन केले होते त्याचं पण मी उत्तर देणार आहे आज. सो चला ब्लॉग एंडपर्यंत बघा. चहा करते मी आता. मम्मीने चपाती केली होती आणि प्रतीक चहा आणि चपातीच खाणार आहे आज. आणि मी पण चहाच पिणार आहे. तर थांबा, मला बोलायचं आहे काहीतरी, तुमच्या सगळ्या प्रश्नांवरती बोलायचं आहे. जे तुम्ही माझ्या उद्यापनाच्या ब्लॉगमध्ये जे प्रश्न तुम्ही विचारले मला, त्याचं उत्तर देते मी आज ह्या ब्लॉगमध्ये. पण त्याच्या आधी चहा पिते, मग बाकीचं बोलते. तर मंडळी, आता माझं सगळं काम करून झालं आहे आणि तुमच्या सगळ्यांचे खूप प्रश्न होते, मी तिसऱ्या गुरुवारी उद्यापन का केलं, परत तीनच आता तीनच गुरुवारी म्हणजे तिसऱ्या गुरुवारनंतर उद्यापन नसतं करायचं, असे काहींचे प्रश्न होते. काही जण असे म्हणले की तू फक्त उपवास कर चौथ्या गुरुवारी आणि पूजा नको मांडू. म्हणजे असे भरपूर जण बोलले ते, म्हणजे वेगवेगळं, म्हणजे तेच सांगत होते फक्त की तू उपवास कर, पूजा नको मांडू, उपवास कर, पूजा नको मांडू. पण आता विषय असा आहे की मला कमेंट करून नक्की सांगा काय की तीन पूजा मांडतात का, तीन पूजा नाही मांडत असं मला सगळे म्हणतात. आणि तीन पूजा नाहीच मांडाव्यात, तीन आपण कोणतीच गोष्ट तीन करत नाही. सो एक पाच केले तरी चालतात, चार केले तरी चालतात पूजा, पूजा सांगते मी, चार पूजा मांडल्या तरी चालतात, पाच पूजा मांडल्या तरी चालतात, पण तीन पूजा नसतात मांडायच्या असं माझी मम्मी म्हणली मला. आणि मी मम्मीला पण कॉल केला, तर मम्मीला म्हणलं की नाही का सगळ्यांच्या मला कमेंट यायला लागले ते की तू फक्त उपवास कर चौथ्या गुरुवारी, कारण मी तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केलंय म्हणून. तर माझी मम्मी पण हेच म्हणली की तीन गुरुवार नसतात करायचे, म्हणजे तीन पूजा नसती मांडायची असं म्हणली मम्मी. आणि मी आमच्या शेजारच्या काकूंना पण विचारलं, त्या पण सेम तशाच म्हणल्या की तीनच पूजा नसतात मांडायच्या, चौथी मांडू शकतो म्हणले, असं काही नसतं की उद्यापन केल्यावरती पूजा नाही मांडू शकत, असं काही नसतं, असं त्या मला म्हणल्या.
आणि मी अजून दोन तीन जणांना सुद्धा विचारलं की खरंच तसं असतं का, म्हणजे तिसऱ्या गुरुवारी आता उद्यापन केलं तर मग चौथ्या गुरुवारी पूजा नाही मांडू शकत, असं काही नसतं असं ते म्हणलं. ते आता बघा सगळ्यांचे विचार वेगवेगळे, तुमचे विचार वेगळे, आता काही जणांचे विचार वेगळे, माझ्या मम्मीचे विचार वेगळे, सगळ्यांचं सगळ्यांचे म्हणजे विचार सेम नसतातच, हे खरं आहे. तर आता मी पण त्याच्यावर खूप विचार केला आणि मला पण खूप टेन्शन येत होतं ह्या गोष्टीचं की बाबा सगळे वेगवेगळं बोलायला लागले तर मी नक्की करू तरी काय करू. तर मी ठरवलं आहे मी आज पूजा पण मांडणार आहे आणि उपवास पण करणार आहे आणि मी आज पो लहान लहान पोरींना बोलवणार घरी आणि त्यांना पुस्तक आणि फळ देणार आणि असंच त्यांच्या आवडीची काहीतरी एक वस्तू देणार आहे असं मी ठरवलं आहे. मी म्हटलं चला आता उद्यापन झालं आहे, म्हणजे उद्यापन तिसऱ्या गुरुवारी मी केलं आहे, पण आता आज शेवटचा गुरुवार आहे, तर चला तुमच्या सगळ्यांसाठी तुमच्या सगळ्यांचा मान ठेवून मी पूजा मांडतीये. तुम्ही सांगितलं तर पूजा नको मांडू, पण तुमचा मान ठेवण्यासाठी मी आज लहान लहान पोरींना बोलवणार, सात पोरींना बोलून त्यांना केळ म्हणजे कोणतं तरी एक फळ देईल आणि पुस्तक देईल आणि त्यांच्या आवडीची काहीतरी वस्तू देईल, असं करणार मी आज. म्हणजे कसं तुम्ही पण नाराज नको, देव पण नाराज नको आणि जे मला बोलले ते पूजा मांडते पण नाराज नको. आणि कसं आहे आपण हे सगळं करतो ना तर एक आपल्याला असं मनाची शांती भेटते, परत नाही का असं केलंय देवासाठी असं. तर त्याच्यामुळे मग कसं ना मग मला असं वाटायचं की अरे यार मी पूजा नाही मांडली तर काय वेगळं तर नाही ना होणार ना, म्हणजे असं माणसाच्या मनात प्रश्न येतात. तर माझ्या पण मनात मी तर खूप जास्त विचार करते, मी खूप डीपली विचार करते कोणत्या पण गोष्टीचा. म्हणजे नाही का एखादी गोष्ट असेल ना तर मी त्याचा एवढा विचार नाही करत, एवढा विचार करते मोठा, आणि त्याच्याने माझं डोकं पूर्ण हँग होऊन जातं. त्याच्यामुळे म्हणलं की जास्त टेन्शन नको घ्यायला. आणि कसं आहे पूजा पण मांडते, उपवास पण करते आणि मुलींना बोलवते लहान लहान आणि त्यांना फळ देते, त्यांच्या आवडीची काहीतरी वस्तू देते. सो हे असं सगळं करणार आहे मी आज. जाऊन द्या, दोन वेळा उद्यापन झाल्यासारखं असं वाटतं मला, पण काय विषय नाही आहे. लहान मुलींना बोलवलं बोलवणार आज मी आणि तसं करेल. माझ्या थोड्याच वेळात मी पूजा पण मांडते, तुम्हाला बाहेर जायचं आहे, अजून फळं आहेत घरात तरी पण मी नाही का अजून हार वेणी वगैरे सगळं ते घेऊन येणार आहे. मग आता मी पहिलं तर कपड्याच्या घड्या वगैरे घालते, सगळं कामं झालेत माझे करून. मग त्याच्यानंतर जाते मार्केटमध्ये आणि सगळं घेऊन येते. खायची पानं पण नाही आहेत घरात, सो ती पानं पण आणायची आहेत मला. आणि त्याच्यानंतर पूजा मांडते. सो तुम्ही पण नाराज नको आणि बाकीचे सगळे पण ना कोणीच नाराज नको असा विषय करते आज मी. तर चला आता पटकन कपड्याच्या पण घड्या घालते आणि जाते मार्केटमध्ये. अजून एक गोष्ट, मला मी उद्यापन केलं आहे ना तर मला असं वाटत होतं मी पोळ्या केल्या पाहिजे होत्या, पुरणपोळी केली पाहिजे होती, असं मला खूप वाटायचं. म्हणजे तेव्हा पण मला वाटत होतं की मी पुरणपोळी केली पाहिजे होती, पण कसं आहे ना, आता मला एकटीला पुरणपोळीचा स्वयंपाक एवढा जमत नाही. असं कोण मदतीला असेल तर काय वाटत नाही, म्हणजे कसं चुकलं तरी पण सांग सांगता ना माणूस असं. पण मी त्या दिवशी एकटीने केलं, त्याच्यामुळे मग मी म्हणलं नको पायल, रिस्क नको घ्यायला. कसं जमतं सगळं, पण पोळ्यांचा स्वयंपाक म्हणलं की त्याला पूर्ण दिवस तर जातोच, बरोबर की नाही, एकटीने करायचं म्हणलं तर. मग मी त्याच्यामुळे खरं तर पोळ्यांचा स्वयंपाक नव्हता केला. पण बघू आता मी हळूहळू शिकेल सगळं, सगळ्या गोष्टी. वेळ लागतो कोणत्या पण गोष्ट शिकायला, तर मी हळूहळू सगळ्या गोष्टी शिकेल आणि देवीच्या मनात असलं तर मी पोळ्याचा स्वयंपाक पण करेल. खरं तर देवीच्या मनात नाही, माझ्या शिकण्यातच हा प्रॉब्लेम आहे. मी एकटी करायचा प्रयत्न करेल पोळ्यांचा स्वयंपाक पण, आणि मी करेल कधीतरी मी एकटी पोळ्याचा स्वयंपाक करेल. खूप पण माझा स्वयंपाक पण छान झाला होता तसा तर, मी म्हणजे सगळ्याच स्वयंपाक छान झाला होता. खीर बनवताना पण मला खूप टेन्शन आलं होतं त्या दिवशी की खीर चांगली होईल ना, सगळ्यांना आवडेल ना, मेन म्हणजे सगळ्यांना आवडली पाहिजे असं. आणि त्या दिवशी काय माहिती का, पण कसं काय म्हणजे सगळा स्वयंपाक इतका छान झालता ना, मला खूप बरं वाटलं मग असं ऐकून की नाही का बाबा चला केलंय पहिल्यांदा, नाही का असं एवढ्या एवढ्या जणांसाठी स्वयंपाक केला आणि तो चांगला झालाय, ठीक आहे, ते मला मनाला चांगलं वाटलं. सो चला माझं झालंय काम आता आणि मी जाते आता मार्केटमध्ये सामान घ्यायला सगळं. तर मंडळी मी आली आहे जाऊन सामान घेऊन आले सगळं, आणि मुलींसाठी नेल पेंट आणि टिकली वगैरे आणली आहे. तर खूप दमली मला बोलायला पण आता दम लागायला लागलाय. सो बाहेर खूप ऊन ऊन होतं आणि आता झालंय ढगाळ वातावरण, असं वाटतंय पाऊस पडणार आहे, मध्येच ऊन पडतंय मध्येच ढग आले ते, आणि त्याच्यामुळे खूप असं कसं तरी वाटतंय, एकदम उदास उदास वाटतंय. आणि आता भूक पण लागली आहे, पण मी सकाळपासून काहीच नाही खाल्ले, फक्त चहा पिले होते. आता मी आज दूध पिणार आहे फक्त, काय खाणार नाही आहे. आणि पटकन आता पूजा मांडून घेते. दुपार झाली आहे आता आणि पूजा माझी केव्हा झाली मांडून, आणि मी साडी पण घातली आहे बघा. तर सकाळी घात घालायची होती मला साडी, पण कसं आहे आता साडीवरती माझी सगळे कामं नाही होत, मला करता नाही साडीवरती कामं, तर त्याच्यामुळे मग मी पूजा करताना पूजा करायच्या आधी साडी घातली. आता मी रात्रीपर्यंत साडीच ठेवणार आहे. सो मी मुलींसाठी आणले तर नेल पेंट आणि टिकली आणि एक फळ देणार आहे एवढंच, आणि गोड काहीतरी बनवणार आहे खायला. तर बघते तर तुम्ही बघणारच ब्लॉगमध्ये, पण त्याच्या आधी आता माझे काय छोटे मोठे कामं राहिलेत ना ते मी करून घेते.
तर मंडळी, मी खूप आज मी पूजा मांडताना खूप जास्त कन्फ्यूज होते. एवढी मी कधीच नव्हते याच्या आधी, कधीच एवढी कन्फ्यूज नाही झाले. कारण तुम्हाला सांगितले मगाशी, तुम्ही सगळे कमेंट करून म्हणत होता की पूजा नको मांडू, उपवास कर फक्त. पण असं नसतं, तीन पूजा नाही मांडत. त्याच्यामुळे मी मी आज चौथी पूजा मांडली आहे. जर का माझं चुकलं असेल तर सॉरी त्यासाठी. पण कसं आहे ना, ते पण माझ्या मनात राहिलं असतं की यार मी तीनच पूजा मांडल्यात, मी तीनच पूजा मांडल्यात, मला चौथी मांडायला पाहिजे होती, असं मग माझ्या मनात सारखं राहिलं असतं. मी रात्रीपासून प्रतीकलाच म्हणते काय करायचं काय करायचं काय करू. मग म्हणलं मम्मीला विचार फोन करून. मग मम्मीला पण विचारलं मी, मम्मी पण म्हणली तेच की तीन नको मांडू, चार मांड म्हणून. मग मी असं के ठरवलं, म्हणलं ठीक आहे चला चालतंय, काय विषय नाही, मांडू आपण पूजा. आणि काय चुकलं असेल तर मग सॉरी सगळ्यांना आणि देवाला पण सॉरी <laughs> जर काय माझं चुकलं असेल तर. तर चला आता मी मांडली आहे, पण आता मला रात्री रात्रीची पण थोडी तयारी करायची, काहीतरी गोड वगैरे बनवेल मी जेवायला. आणि विचार नाही केला अजून काय बनवणार ते. खीर तर मी ला मागच्या वेळेसच केली ती मागच्या गुरुवारला, पण आज असं शिरा वगैरे करूशी वाटतोय, बघूया काय करेन ते तुम्हाला दिसेलच. तर गाईज आता मी चालली आहे किचनमध्ये. मी आता खूप विचार केला की काय बनवायचं नक्की गोड, कारण शिरा येतो मला बनवता, पण कसं आहे चांगला झाला पाहिजे. आणि खीर मी मागच्या गुरुवारीच केली होती, म्हणजे जा थोडं जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं ना, थोडा बनवायला येतो मला, पण असं जास्त बनवायचं म्हटल्यावरती थोडंसं टेन्शन येतं की येईल का म्हणून जास्त क्वांटिटीचा. तर मम्मीला विचारलं मी फोन करून, म्हणली जा बेटा कर. प्रतीक मला हेल्प करणार आहे शिरा बनवायला.
हो,
सासूबाईंनी सांगितले आता कसा शिरा बनवायचा.
मी तिला गॅस कसं चालू करायचं ते दाखवणार आहे, त्याच्यावर कडे ठेवणार आहे. तेवढी मदत माझी होईल पायलकडून.
तुझ्या सासूबाईंनी सांगितली रेसिपी शिऱ्याची.
पायसाठी काय तुमच्या
हा तुमच्या सासूबाईंनी सांगितली.
आता नाही ऐकणार मी,
अहो प्लीज ऐका, सॉरी सॉरी टपके पप्पा.
आता नाही. पागल औरत.
पुढे ना जरा. हम्म बघ गोरा दिसतोय पुढे आल्यावर.
सांगतोय काय ते कॅमेऱ्यामुळे होतंय.
तर चला आम्ही जातो आता खाली. प्रतीकला म्हटलं प्लीज मला मदत करा जरा. चला तुमच्या सासूबाईंनी सांगितलंय सामान घेऊन या पहिलं जे पाहिजे मला ते.
तर कम कम्युनिटी पोस्ट टाकलेली, त्यावर तुमचे प्रश्न विचारा. एकतीस डिसेंबरला वर्षाच्या अखेरमध्ये तो व्लॉग पडेल, व्हिडिओ पडेल, तुमची सगळे उत्तरे भेटेल.
येस
मग आपण नवीन वर्षात पदार्पण करू नवीन गोष्टी घेऊन आणि मागची गोष्टी सगळ्या मागं सोडून.
येस
त्यामुळे एकतीस डिसेंबरला येईल. तोपर्यंत तुम्ही तुमचे काय प्रश्न असतील ते सगळे प्रश्न विचारा आणि त्याचा आम्ही व्हिडिओ बरोबर तीस तारखेला शूट करून एकतीस तारखेला पोस्ट करणार आहोत.
येस
तोपर्यंत तुम्ही तुमचे प्रश्न कम्युनिटी पोस्ट विचारा, इथं नाही.
ठीक आहे, thank you.
ओके, चला आता मी जातो खाली पटकन.
तर हा व्लॉग मी एंड करतोय. घरात थोडे जरा वातावरण खराब असल्यामुळं काय पायलनी व्लॉग पुढं कंटिन्यू काल केला नाही, जरा थोडा वाद झाला घरात, तर ते तुम्हाला सांगू शकत नाही. तर जरा पायल पण म्हणते मला नाही करायची व्लॉगिंग वगैरे, तर बघू आपण पुढं. तर जोपर्यंत आहेत जेवढे व्लॉग रेकॉर्ड केले ते मी पोस्ट करून टाकतो. तर ह्या व्लॉगमध्ये काही एवढं इंटरेस्टिंग नव्हतं, थोडं जरा मी जरा पायलला आणि मम्मीला जरा चिडून बोललो
अरे काय करतोय तू, नको टाकू.
का. तर बघितलं असेल तुम्ही आता पायल मला म्हणते की नको टाकू व्लॉग. तर तिला मी परत म्हणलं पा पा जातो बाहेर, मला एकट्याला बोलून दे जरा व्लॉगमध्ये. मग तिला मी पाठवलं दुकानावर जा म्हणलं. तर काय ना, घरात थोडा वाद झाला होता, त्यामध्ये मी सिच्युएशन जरा हँडल करण्यात फेल झाल्यासारखं मला काही हरकत नाही. तर पायल आणि मम्मीला मी दोघींना रागात नाही का भरपूर बोलून गेलो की बाबा असं आणि तसं आणि हे आणि ते. आणि ते नंतर बोलल्यानंतर मला पश्चाताप झाला की बाबा काय एवढं ओव्हर रिॲक्ट का झालो मी त्या गोष्टीवर, कशाला काय गरज पण होती ती गोष्टी सकाळपर्यंत नॉर्मल झाली असती. पण मला पण माझा राग पण असा आहे की मला कंट्रोल नाही होत कधी कधी, तर तो तसाच झाला, कंट्रोलच्या बाहेर गेला राग माझा. नेहमी मी कंट्रोल खूप कंट्रोल करतो राग, पण तो कंट्रोलच्या बाहेर गेला राग त्या दिवशी आणि ते वा वाढलं जरा प्रकरण, त्यामुळे तो व्लॉग पुढं कंटिन्यू नाही झाला. आणि बस बाकी काही नाही. बघू आता पायलचं मन कधी होते. माझ्याकडे अजून दोन तीन व्लॉग पेंडिंग आहेत, ते मी पोस्ट करेल कंटिन्यू इथून पुढं. म्हणून आपण ला काल व्लॉग पोस्ट नाही झाला अकरा वाजता, गुरुवारच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवारी व्लॉग पोस्ट नाही झाला. हा व्लॉग आपला आता शनिवारी पोस्ट होते, शुक्रवारी त्यामुळेच पोस्ट नाही आला की इथं वातावरण गरम होतं, व्लॉग संपला नाही काही नाही, मग एडिट करण्यात ते कर बंद करायचं का काय करायचं, यूट्यूब चॅनल वगैरे काही समजत नव्हतं. तर आता माझ्याकडे दोन व्लॉग आहेत अजून, ह्याच्या पुढं एक दोन असतील, ते एडिट करून मी टाकेल. तर त्यानंतर बघू आपण काय होते, पायलचं मन काय म्हणते, चालू करायचं का नाही परत यूट्यूब चॅनल कंटिन्यू ठेवायचं की नाही, काय सांगता येत नाही आता मला. मी मनवायचा प्रयत्न करेल पाहायला परत नॉर्मल घराची सिच्युएशन जी कंडिशन घरात झाले वातावरण ते नॉर्मल करायचा प्रयत्न करेल, बाकी काही नाही. बस तुम्ही असेच सपोर्ट करत राहा आणि सपोर्ट आत्तापर्यंत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि बाय बाय.